जय श्रीराम. ULIFGROS soil food वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सॉईल फूड वेबवर काम करताना, मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने काम करताना आणि मातीशी एकरूप होऊन काम केल्यानंतर जी इम्प्रूव्हमेंट होते सॉईलमध्ये, झाडांमध्ये, तर ही इथे आपल्याला बघायला भेटते. यामध्ये आपण टोटली सॉईल फूड वेबवर काम केलेलं आहे आणि ही जी प्लॉट आहे, हा प्लॉट आहे भूषण घोगरे सरांचा आणि इथं अमोल श्रीरामे हा इथलं व्यवस्थापन बघतो. पण हा जो व्हिडिओ आहे हे सांगण्यासाठी मी आप तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ करत आहे की सॉईल फूड वेबवर काम केल्यानंतर हे जे झाडं तुम्ही बघता, याची हाईट तुम्ही बघू शकता, पण हे झाडं किती दिवसाची आहे, काय आहे, तर ते आणि याची ट्रीटमेंट कशी आहे हे आपण आता भूषण भाऊ, अमोल भाऊ यांच्याकडूनच माहिती करून घेऊ. तर तुमचं नाव सांगा आधी,
नमस्कार, मी भूषण शांताराम घोगरे, मुक्काम पोस्ट येणेरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पत्ता. अमोल, तुझं नाव सांग.
<coughs> मी अमोल पुंजाराव श्रीरामे, दाजीचा मेहुणा आहे. <coughs> उत्कृष्ट दर्जाचे यांचं हे आहे औषधं वगैरे, हे म्हणतील तसेच आम्ही ट्रीटमेंट घेतो. तुम्ही फळ बघू शकता, एक कमीत कमी पाचशे ते सहाशे ग्रामचे. शिवाय झाड पण असं आहे की आत्तापर्यंत बागामध्ये आमच्या एक पण झाडाची मर झालेली नाही. आणि सर ऑनलाईन तुम्हाला कुठं पण औषधं देतील. त्याच्यानंतर अं, <coughs> फळ पण एक नंबर. शिवाय असं नाही की कीड नाही, औषधं सर्व ऑर्गॅनिक पद्धतीचे औषध आहेत यांचे, ऑर्गॅनिक.
ऑर्गेनिक.
तर आता भूषण भाऊ, ज्यावेळेस तुम्ही प्लॉट लावला त्याच्यानंतर तुम्ही जे जे फर्टिगेशन केले त्याच्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे काय काय गोष्टी पाळल्या, ज्या तिकडून तुम्हाला फॉर्म्युलेशन येत होते आमोशा पौर्णिमेचे, ते तुम्ही कसे सोडले,
अमावस्या पौर्णिमेच्या आम्ही ते ना लेबर लावून समजा पंधरा दिवसाला दोन ते तीन लेबर लावून पूर्ण झाडाशी मुळ झाडाच्या मुळापाशी आळवणी केलेली आहे.
म्हणजे आळवणी केली झाडांना.
इथे काय समजा ड्रीप वगैरे वापरत नव्हता त्यावेळी, डायरेक्ट आळवणी करून प्लॉटची व्यवस्था ठेवली होती. साधारण पंधरा दिवसानंतर साहेब औषधं पाठवतात. औषधं पाठवल्यानंतर आम्ही ड्रिचिंग करतो. पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने याची शे हे माहिती पुरवली जाते. आणि असे की साधारण हा सातच महिन्याचा प्लॉट आहे, पण एकदम एकदम उत्कृष्ट दर्जाचा प्लॉट बनवलेला आहे साहेबांनी. आणि अशी छान अशी व्यवस्थापन साहेबांकडून मिळते आणि बागा पण एकदम चांगला पाण्यासारखा प्लॉट बनवला जातो.
तर आता हे जो प्लॉट आपण केला याच्यामध्ये रोड टच आपला प्लॉट आहे, हा रस्त्याच्या कड्याला प्लॉट आहे.
बरोबर आहे.
अनेक लोक येत असतील, औषधाचे कंपन्यावाले, पी जी आर विकणारे लोक किंवा हे सल्लागार लोक, कन्सल्टंट असतात, हे लोक इकडे प्लॉटकडे येत असतील, तर त्यांचा तुम्हाला काय अनुभव आला?
हां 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 बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. ते आम्हाला सांगतात की बाग एकदम छान आहे, पण ती एकदम डेव्हलप केली. आम्ही पण एक- एकदम तुम्ही डेव्हलप कशी केली ते आम्हाला विचारतात, पण आम्ही सांगतो की अशा अशा साहेबांनी केली. ते बोलतात तुम्ही एवढे त्याच्यात आम्ही साहेबांनी आम्हाला फळ धरण्यासाठी सांगितलं पहिल्या पहिल्या महिन्यापासून, तर ते बोलले एवढ्या लवकर फळ धरलं जात नाही, पण साहेब ते बोलले मग तुमची बाग फेल होईल. पण अतिशय उत्कृष्ट प्रकारची बाग साहेबांनी बनवली आणि उत्पन्न सुद्धा त्यापासून चालू झालं आम्हाला. सा पाचव्या सहाव्या महिन्यापासूनच उत्पन्न चालू झालेलं आहे बागेमध्ये.
आता पाचव्या सहाव्या महिन्यापासून तुम्ही ज्यावेळेस हिचं उत्पन्न घेतलं, आपण कमी उत्पन्न धरलं, पण तुम्हाला किती आधार झाला ते आर्थिक स्वरूपात किती आधार झाला?
आर्थिक स्वरूपात त्याचा असं आहे की त्याचा समजा ड्रीपचा खर्च, समजा जा हुंडीचा खर्च, काही थोडे साहेबांनी पाठवलेली थोडीफार औषधं जास्त काही कॉस्टली नसतात ती औषधं, त्यांचा खर्च भरपूर प- चांगल्या प्रा प्रमाणात त्याचं उत्पन्न आपल्याला भेटलेलं आहे सहा महिन्यामध्ये.
तर साधारण किती उत्पन्न? साधारण एक लाख ऐंशी.
एक लाख रुपये, एक लाख एक ते दीड लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे आम्हाला साधारण हे सहा महिन्यामध्ये.
बरं, आता हा जो पेरू आहे आता आपला मार्केटला जातो, पेरूचा भाव वीस रुपये झाला होता, बरोबर?
हां हां बरोबर.
त्यावेळेस आपल्या पेरूला भाव किती होता?
भाव त्यावेळेस आपल्याला पंचेचाळीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यान वीस रुपये भावाच्या वेळेस डबल भाव भेटत होता त्यावेळेस मार्केटमध्ये.
म्हणजे आपल्याला डबल भाव का भेटला की हा टोटली क्वालिटी आणि किपिंग क्वालिटी, पेरूची चव आणि गिरायकाचा गिरायकाचा आपल्याकडे असणारा ओढ, याच्यामुळे आपल्याला तो पंचेचाळीस भाव भेटला.
क्वालिटी असल्यामुळं, क्वालिटी असल्यामुळं भाव. बरोबर आहे. अट्रॅक्शन. बरोबर आहे.
आज पण आपला पेरू पंचावन्न साठ रुपयाच्या खाली जात नाही मार्केटला जागेवर.
च्या दरम्यान जात नाही, जात नाही. बरोबर आहे.
तर ह्या पद्धतीने तुम्ही जे काम करता याच्यानंतर तुम्हाला मी ज्या विश्वासाने सांगितले होते का तुम्ही फक्त अमावस्या पौर्णिमा ट्रीटमेंट पाळा आमच्या आणि फर्टिगेशन न्यूट्रिशन मॅनेजमेंट हे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करून दिल्या त्याच्या असणाऱ्या आवश्यकतेनुसार, तर त्या तुम्हाला कशा वाटल्या?
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. एकदम अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या वाटल्या आणि एकदम क्वालिटी भेटते, त्याच्यामुळं हा प्लॉट पाहण्यासारखा दिसतोय आता. त्याच्यामुळंच कळतंय की या साहेबांचं किती आहे
तर अमोल, आता तुझा तुला जे लोक भेटतात बा किंवा येतात इथं, ते लोकांचा काय रिव्ह्यू आहे इथं? अनेक जण असे औषधं विकण्यासाठी आले असतील, काही दिशाभूल करण्यासाठी आले असतील.
असं आहे की बरेच जण आले होते, ते म्हणत होते आमची औषधं वापरा, पण आम्ही म्हटलं नाही वापरणार, कारण की आम्हाला माहिती आहे काय आपल्या औषधाचा काय हे आहे, ते फायदा आहे, रिझल्ट काय येतो ते.
रिझल्ट आहे, त्यामुळं.
असे बरेच जण आले होते, पण काय आम्ही काही कोणची औ- औषधं वापरली नाही.
आणि नाही नाही त्यांनी आता ज्यावेळेस लोक आले तर ते त्यांनी विचारलं असं ना प्लॉट किती महिन्याचा आहे, तर त्यांना किती दिवसात सांगितलं प्लॉट त्यांनी त्यांना किती दिवस?
त्यांनी असं त्यांना वाटलं हा प्लॉट कमी कमी दीड ते दोन वर्षाचा आहे, पण
एक वर्ष.
हा,
आमचा प्लॉट फक्त सात ते आठ महिन्याचा आहे जास्तीत जास्त. सात महिने.
म्हणजे आपला प्लॉट सात महिन्याची ग्रोथ आहे आपली ही,
हा,
बरोबर, ते दीड वर्षाच्या प्लॉट सारखे.
तरी लोकांना वाटतं दीड वर्षाची.
दीड वर्षाची आहे.
आणि इथंच आसपास एक प्लॉट आहे,
हा
बरोबर.
त्याला आता चौदा महिने झाले, त्याचा दोन कॅरेट माल निघाला,
हा हा
दोन कॅरेट निघल्या,
बरोबर?
बरोबर.
आपल्या प्रत्येक झाडाला तुम्ही बघू शकता, इथं पेरू दाखवा, प्रत्येक
पंधरा ते वीस पेरू निघलेली,
हे बघा, याच्यात आता काढलेत पेरू बरेच.
झाडाला आमच्या पंधरा वीस
पंधरा ते वीस.
हा, पंधरा वीस पेरू
पंधरा वीस आपण पेरू घेतले. तिथं बघा तुम्ही, हे पंधरा वीस पंधरा वीस पेरू घेऊन या झाडाचं पान बघा तुम्ही, क्लोरोफिल बघा, याला स्प्राउटिंग तरी चालू आहे टिल डेट, म्हणजे कंटिन्यू स्प्राउटिंग आहे.
अजून पण त्याला कमी कमी चाळीस पेरू
झाडाला कुठला स्ट्रेस नाही आहे. झाडाचे पानं सशक्त आहे, बघा तुम्ही बघू शकता. हे बघा आता, हे बघा इथे बघा तुम्ही, हे बघा इथे निघले पेरू, इथे पेरू आहे, इथे खाली पेरू आहे. आता ह्या खोडातले पेरू दाखवा.
हे बघा दाखवा.
हे बघा खोडात पेरू आहे.
हा हे बघा इथे पेरू आहे खाली, इकडे तुमच्या मागे पेरू दाखवा. हे पेरूचं कमीत कमी वजन पाचशे ग्रॅम आहे, पाचशे प्लस वजन आहे.
पाचशे प्लस आहे.
पाचशे साडेचारशे प्लसचा पेरू रिजेक्ट होतो, दोन नंबर मध्ये टाकतात व्यापारी, पण आमचा एक नंबर मध्ये पेरू घेतात ते पाचशे ग्रॅम असून सुद्धा.
बरोबर आहे. घेतात, बरोबर
म्हणजे ही जी क्वालिटी आणि टोटल प्लॉट हा विषमुक्त आहे. एक रुपयाचं केमिकल इथं ऍप्लिकेशन नाहीये, कुठल्याही प्रकारचं कॅन्सर होणारा कंटेन आम्ही इथं यूज केलेला नाहीये.
बरोबर
आणि आम्ही लाईफमध्ये जयेश वाघचौरे असं कधी कामही करणार नाही की आमच्या हातून कधी कोणाला हानी होईल असं कुठलंही आम्ही काम करणार नाही कधी. तर हे टोटल तुम्ही सॉईल फूडवेबवर काम करा, मायक्रोबायोलॉजीला कनेक्ट व्हा. अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप करायचे असेल तुम्हाला तर तुम्ही सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर श्री जयेश वाघचौरे किंवा ULIFGRO soil food web organics या कंपनी संपर्क साधू शकता. आणि तुम्ही दोघं जण काय काय संदेश म्हणजे काय सांगू शकता शेतकऱ्यांना, कारण आता बरेच शेतकरी हा व्हिडिओ बघतील.
हॅलो हॅलो
तर जे तुम्हाला जी आपली जी कंपनी म्हणजे आपल्या
हा ते हे चाललंय जरा व्हिडिओ काढू,
बरोबर
शेतकऱ्यांची, आपण शेतकऱ्यांसाठी जी बनवली
बनवलेली,
दोनच मिनिटं.
शेतकऱ्यांना सर्व्हिस देण्यासाठी किंवा शेतकऱ्यांचं फसवणूक होऊ नये म्हणून जे आपण आपल्या समूहाने जी एक आपलं एक युनिट तयार केलं बाबा आणि त्याच्या थ्रू मी काम करतो, तर हिचे जे रिव्ह्यू आहे तुम्हाला मार्गदर्शन माझ्याकडून योग्य भेटतंय का?
बरोबर आहे. तयार केलं. अतिशय उत्कृष्ट प्रकारचं मार्गदर्शन भेटतंय.
याच्यामध्ये आपली जी कॉस्ट आहे ही कॉस्ट आपली इफेक्टिव्ह होते का आपले पैसे जास्त जातात?
बरोबर. नाही, कमी कमी खर्चामध्येच पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की ह्या सरांचा मेंटेनन्स हा अतिशय कमी प्रमाणामध्ये आणि जास्त उत्पन्न देणारा फॉर्म्युला वापरला जातो त्यांच्याकडं. एकदम अतिशय म्हणजे क्वालिटी हा अशी येते की क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हींचाही रिझल्ट एकच नंबर आहे साहेबांकडून.
आता तुम्ही
नुसती क्वांटिटी देऊन उपयोग नाही, त्याला क्वालिटी सुद्धा आली पाहिजे. म्हणून साहेबांच्या या औषधामध्ये उत्कृष्ट प्रकारचे क्वालिटी सुद्धा आहे. आणि
तर आता हे जे तुम्ही वापरता चौदाशे पंधराशे किंवा एक सहा हजार रुपये आपला खर्च होतो समजा महिन्याचा, हा तर ते सहा हजाराच्या पट्टीत आपला रिझल्ट आहे का?
बरोबर आहे, एक महिन्यात मंथली सहा हजार एकच नंबर. सहा हजार रुपयाचे एक स्प्रे घ्यायचा बोललं तरी सहा हजार रुपये लागतात, पण इथं साहेबांचा स्प्रेचं तर एकही रुपया मेंटेनन्स नाही त्याचा बागेसाठी. काय आहे ते सगळं निमॅटोडसाठी काम केलं जातं, पण त्या एकदम उत्कृष्ट. त्याच्यानंतरला दुसरं खत सुद्धा वापरलं जात नाही त्याच्यामध्ये. सात ते आठ महिन्यामध्ये खताची सुद्धा त्याला गरज लागलेली नाहीये प्लॉटला. खत सुद्धा साहेबांच्या याच्यामधूनच भेटलं जातं, औषधामधूनच. आणि ते आळवणी करणं फक्त पंधरा दिवसाच्या गॅपवरती. आमुष्या पौर्णिमा साहेबांनी सांगितले त्याप्रमाणे ट्रीटमेंट केली तर अतिशय उत्कृष्ट दर्जाची ट्रीटमेंट प्लॉट बनला जातो.
आम्हाला तुझा काय रिव्ह्यू याच्याबद्दल.
एक नंबर रिझल्ट आहे आपल्या औषधाचा. फार फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला करायला लागतं, बाकी काहीच नाही.
तर मित्रांनो, ही सॉईल फूड वेब आहे.
आणि
बायोडायनामिकचं प्रिन्सिपल पाळून आपण ट्रीटमेंट टाकतो आणि सॉईल बॉर्न डिझीज आहे, ते पॅथोजन आहे, त्याच्यावरती आपण काम करतो. इथे काय पॅथोजन आहे त्याच्या अगेन्स्ट आपण काय ट्रीटमेंट केली पाहिजे नाही, आमचं सिक्रेट फॉर्म्युलेशन असतात, ते फॉर्म्युलेशन येतात, त्याच्यावर B one B two B three असे नंबर असतात, त्या नंबरने यांना आपण सांगतो आणि मग ते काम करतात. याच्यामध्ये निमॅक्स म्हणून एक मॉलिक्यूल आपण यूज केलेला आहे निमकरंज एरंडचा, त्याने मिलीबग येत नाही. न्यूट्रीमॅक्स हा स्प्रे ट्रेस एलिमेंटसाठी, फक्त एवढेच दोन औषधं फॉलिअरमध्ये, बाकी टोटल काम आपलं सॉईलमध्ये चालतं. तर सॉईल फूडवेबमध्ये विश्वासाने काम करणारी एकमेव कंपनी आहे शेतकऱ्यांसाठी युलिप्रो सॉईल फूडवेब म्हणून. आणि हे आमचे सगळे हॅप्पी फार्मर आहे. आता माझ्यासोबत तुम्ही एकदा सगळे प्लॉटवर आला होता, तर सगळे प्लॉट हे पन्नास एकर साठ एकरचे प्लॉट होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे तिथं भाजीपाला होता.
आलो होतो. बरोबर आहे.
कुठं वांगे होते, कुठं कांदे होते, कुठं कोबी होता, ऊस होता, टरबूज होते.
बरोबर आहे. बरोबर आहे. ऊस होता, टरबूज होते.
मग ह्या सगळ्यांच्या तिथं तुम्ही शेतकऱ्यांशी तुम्ही बोलले तर तुम्हाला तिथले प्लॉट बघून काय वाटलं?
ते प्लॉट सुद्धा एकच नंबर एकच नंबर दर्जाचे होते आणि ते लोक सुद्धा समाधानकारक उत्तर देत होते. साहेब आले की साहेबांना डायरेक्ट ना म्हणजे शेतीच करायला लावतात काही काय अशा पद्धतीने त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचे. <laughs>
तर तुम्ही अशा पद्धतीने काम करा. इथं हे जुन्नर भागामध्ये आपल्या शिवनेरीच्या पायथ्याशी पावनभूमीमध्ये भूषण भाऊ घोगरे, अमोल श्रीरामे आहेत. तुम्हाला जर काही ह्या भागामध्ये कोणी असा व्हिडिओ बघत असतील ह्या भागातले आणि ज्यांना बाग लावायची असेल तर त्या भूषण भाऊंशी कॉन्टॅक्ट करा, अमोलशी कॉन्टॅक्ट करा किंवा माझ्याशी करा. आपण अशीच बाग तुमची पण बनवू. जय श्रीराम.